नमस्कार तुम्ही पाहत आहात लोकमत भक्ती गणेश उत्सवासाठी जवळजवळ सर्वच प्रकारच्या खरेदींचे व्हिडिओ आता बनवून झाले आहेत मात्र आज मी तुम्हाला चक्क चांदीच्या वस्तू त्याही बाप्पांसाठी कुठे खरेदी करू शकता हे मी तुम्हाला दाखवणार आहे त्यामध्ये बाप्पांसाठी चांदीचं चा मोदक असेल कंठी असेल किंवा दुर्वा असेल पानसुपारी असेल असं बरेच साहित्य तुम्हाला हे सगळं मिळणार आहे चांदी या धातूमध्ये तर या चांदीच्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता आर आर ज्वेलर्स या शॉपमध्ये ही शॉप आहे लोअर परेल ईस्टला लोअर परेल ईस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी पाच मिनटाच्या वॉकिंगवर ही शॉप आहे बावला मस्जिदच्या अगदी अपोजिटला चला तर मग तिथे कोणत्या प्राईजमध्ये हे दागिने आपल्याला मिळतात आणि बाप्पांसाठी कोणत्या कोणत्या युनिक वस्तू आपल्याला इथे बघायला मिळतात बघूयात चला तर गणपतीचं साहित्य आपण आज चांदीमध्ये बघणार आहोत आणि ही खरेदी तुम्ही करू शकता आर आर ज्वेलर्स या शॉपमध्ये आणि इथे असलेल्या वस्तूंची आपल्याला माहिती देणार आहेत मनोज खूप खूप स्वागत आहे तुमचं सो तुम्ही इथे बघू शकता गणपती पूजेसाठी किंवा गणपती बाप्पांसाठी आपण काही नवीन युनिक अशा वस्तू खरेदी करत असतो त्या चांदीमध्ये इथे संपूर्ण ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये तुम्ही बरीच व्हेरायटी बघू शकता इथे बघा तुम्ही जसं हे आहे जास्वंदीचं फूल आहे किंवा चांदीचे निरंजन आहे किंवा मोदक आहे तर हे सगळं आपण बघणार आहोत तर आपण सुरुवात कशापासून करणार आहोत हे मुकुट आहे ओके मुकुटपासून ओके सो बघा तुम्ही गणपती बाप्पासाठी असे चांदीचे मुकुट बनवून घेऊ शकता यांच्याकडून किंवा यांच्याकडे जे असतील ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता याच्यामध्ये कुठल्या साईज पासून आपल्याला मिळतात था तरी इंच पासून तुम्हाला पाहिजे तेवढं ओके तर एक इंचा पासून तुम्ही चांदीचे मुकुट बनवून घेऊ शकता तुम्ही बघा माझ्या हातामध्ये मा जे दिसतंय अगदी हलके आहे वजनाने आणि अतिशय सुंदर अशी डिझाईन सुद्धा आहे याच्यामध्ये बरीच व्हेरायटी आणि जसं त्यांनी सांगितलं की ज्या साईजमध्ये तुम्हाला हवे असतील त्या साईजमध्ये मध्ये ते बनवून देते तर हे झाले बाप्पांसाठी मुकुट त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे काय आहे शूमपट्टी आहे ओके सो बाप्पांचं जे सोंड असतं त्या सोंडेला लावण्यासाठी ही पट्टी आहे ही चांदीमध्येच आहे का चांदीमध्ये याच्यामध्ये प्लेटिंग केलेली आहे याला गंगा जमुना प्लेटिंग म्हणते ओके सो बघा हे दोन म्हणजे गोल्ड आणि सिल्वर असं कॉम्बिनेशन त्यांनी दिलेलं आहे चांदीची आहे पण याला जी कवरिंग केलेली आहे ती सोन्याच्या याची केलेली आहे ओके सो अशा पद्धतीची ही सोनपट्टी आहे याच्यामध्ये पण आपल्याला साईज मिळतात ओके सो okay. so, ज्या साईजमध्ये तुम्हाला बाप्पांसाठी अशी सोनपट्टी हवी असेल आणि तुम्हाला ज्या डिझाईनची हवी असेल तरीसुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल असेल तर तीसुद्धा तुम्ही इथनं खरेदी करू शकता आणि बरीच व्हेरायटी आहे तर आता आपण बघणार आहोत जास्वंदीचं फूल हे मीनाकरी डिझाईन आहे ना तर मीनाकरी वर्कमध्ये हे okay. चांदीचं जास्वंदीचं सुद्धा तुम्ही बघू शकता आणि हे एक डिझाईन आहे तर अगदी छोट्या साईजपासून बाप्पांच्या मूर्तीमध्ये अशा पद्धतीचं हे फूल तुम्ही लावून देऊ शकता याला काय चांदीमध्येच आहे चांदीमध्ये याचं चा गंगा जमुना असते सोनं आणि सिल्वर त्याला गंगा जमुना ओके हे सगळी याची प्राईस जी आहे ती त्याच्या वजनावर ठरवलेली आहे ओके सो हे चांदीमध्ये संपूर्ण आभूषण आहेत किंवा काही पूजेचं साहित्य आहे ते वजनानुसार त्याची किंमत ठरवतात आणि तुम्ही बघायला गेलं तर अगदी हलके आहेत वजनाने सुद्धा आणि सहजरित्या आपल्याला हाताळता येतील असे सुद्धा हे दागिने आहेत किंवा वस्तू आहेत तर यानंतर तुम्ही बघू शकता मोदक आहे बाप्पांसाठी चांदीचा बऱ्याचदा असं होतं की आपण आपल्या घरच्या बाप्पांसाठी सुद्धा असे मोदक खरेदी करू शकतो किंवा अनेक जण नवस म्हणून काहीतरी बाप्पांना द्यायचं अशा वस्तू चांदीमध्ये ते ठेवत असतात तर त्या वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहेत आणि त्याही युनिक डिझाईनमध्ये आणि वजनानेसुद्धा खूप हलक्या आहेत जसं हे तुम्ही बघू शकता हा इतका मोठा मोदक आहे आणि पूर्ण भरीव डिझाईन आहे याची तरी हा इतका वजनाने हलका आहे आणि अगदी छोट्या साईजपासून पासून वेगवेगळ्या डिझाईनचे हे मोदक आहेत जसं तुम्हाला पाचचा सेट भेटतोय हे सुद्धा खूप हलका आहे आता हे मोदक झाले मोदका व्यतिरिक्त हे बघा तुम्हाला जसं मी हे सांगितलं हे पाच सेटचा आहे तर हा अकरा अकरा सेटचा मोदक आहे मोदक सेट तर असे हे आपल्या घरच्यांसाठी किंवा जर तुम्ही एखाद्या गणपतीला किंवा बाप्पाला नवस बोलले असेल त्या मंदिरात तुम्हाला दान द्यायचं असेल तर अशा पद्धतीचे खरेदी करू शकता याच्यामध्ये आता आणखी एक युनिक आहे जे मोदकांचा हार बाप्पांसाठी आपल्याला बघायला मिळतो याचं किती वजन असेल साधारणतः तीन तोड अच्छा तीन तोड्याचा हा हार आहे आणि जर आपल्याला बनवून घ्यायचं असेल तर त्या पद्धतीने पण बनवून द्याल ओके तो बघा यांच्याकडे तीन तोळ्याचा हा मोदक हा हार आहे बाप्पांसाठी आणि तुम्हाला हव्या त्या वजनाचा सुद्धा तुम्ही इथनं बनवून घेऊ शकता आणि हारांमध्ये सुद्धा बरीच व्हेरायटी आहे जसं हारांमध्ये आपण मोदकांचा हार बघितला तर तुम्ही इथे बघू शकता हा जास्वंदीच्या जास्वंदीच्या फुलांचा हार आहे हा सुद्धा अतिशय हलका आहे हा किती याच्या वजनामध्ये असेल साधारण दोन दोन तोळे ओके एका मध्ये छान जास्वंदाची ही फुलं गुंफलेली आहेत सो हा पूर्ण सिल्वरमध्ये आहे तुम्हाला मीनाकरी वर्कवाला हवा असेल तर तो मिळणार आहे त्यानंतर तुम्ही इथे दुर्वा हार बघू शकता बाप्पांसाठी हा सुद्धा अतिशय सुंदर आहे जसं हार आहे आपल्याला दुर्व्याची जोडी असेल किंवा पान सुपारी असेल तर ती सुद्धा यांच्याकडे मिळणार आहे कारण जर खूप महाग वाटतं चांदीचे भाव वाढलेले आहे असं तुम्हाला वाटत असेल तर अगदी काहीतरी आपल्याला बाप्पांना गिफ्ट द्यायचं असेल तर असं चांदीचं सुपारी सुद्धा तुम्ही देऊ शकता हे सुद्धा अतिशय हलक्या वजनाचे आहे हे साधारणतः किती वजनाचे आणि आपल्याला काय प्राइस पडेल फक्त सातशे आठशे वा बघा अशा पद्धतीचं तुम्ही बाप्पांना चांदीचं पान सुपारी सुद्धा वाहू शकता ते जे सातशे आठशेच्या रेंजमध्ये तुम्ही खरेदी करू शकता आणि पानाची डिझाईन सुद्धा वेगवेगळी आहे हे बघा या पानामध्ये आणि या पानामध्ये तुम्ही फरक बघू शकता ज्या साईजचं हवं आहे जसं हवंय तसं तुम्ही सुपारीची डिझाईन सुद्धा अगदी वेगवेगळी आहे हे बघा त्याचबरोबर जसा आधी जास्वंदीचं सा फूल सांगितलं हार दाखवल्या हो तर तुम्हाला मीनाकरी वर्कमध्ये असे जास्वंदीची फुलं मिळतात आणि तेही वेगवेगळ्या साईजमध्ये आणि त्याचबरोबर हे एक फूल आहे जास्वंदीचं सो जास्वंदीच्या फुलामध्ये बरीच व्हेरायटी आहे यांच्याकडे बघा खूप छान आहे आणि तीनशे रुपयापासून अगदी तुम्ही चांदीच्या या वस्तू बापांना वाहू शकता अर्पण करू शकता आणि भेट स्वरूपातसुद्धा तुम्ही एखाद्या मंदिरात द्यायचं असेल तर देऊ शकता त्यानंतर मूषक आहे बाप्पांचं वाहन तसे चांदीचे सुद्धा मूषक यांच्याकडे आहेत ते बघा मीनाकरी वर्क केलेले आणि जसं तुम्हाला हे दिसतंय भारी आहे पण वजनाने अगदी हलके आहेत आपल्या घरच्यासाठी बाप्पांच्या बाजूला जर चांदीचं चा उंदीर तुम्हाला ठेवायचं असेल तर याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे साईज तुम्हाला मिळतात तर बघा आपण बऱ्याचदा जेव्हा गणपती बाप्पांची मातीची मूर्ती जेव्हा स्थापित करतो अगदी त्याच्या बाजूला सुद्धा छोट्या मूर्ती ठेवतात तर चांदीची मूर्ती जर चा तुम्हाला घ्यायची असेल तर या चांदीच्या मूर्ती यांच्याकडे अवेलेबल आहेत बाप्पांच्या चतुर्भुज अशी मूर्ती ही आणि याच्यामध्ये सुद्धा बाप्पांची वेरिएशन त्यांनी काढलेले आहेत तर तुम्ही बघू शकता श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांची ही प्रतिमा आहे बाप्पांची तर याला जोड कुठलाही नाही आहे आणि दोनशे ग्रामच्या याच्यामध्ये ही मूर्ती तयार करण्यात आलेली आहे आणि खूप सुंदर श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांची ही प्रतिमा आहे त्यानंतर तुम्ही बघू शकता लालबागच्या राजाची प्रतिमा सुद्धा आहे ही पण अखंड आहे ही पण एकशे सत्तर ग्रामची ही मूर्ती आहे लालबागच्या राजाची आणि भरीव अशी ही मूर्ती आहे सिंहासनावर विराजमान असलेली चतुर्भुज खूपच सुंदर आणि हे बघा इथे छान छोट असा सुद्धा आणि त्यांच्या अस्त्र शस्त्र जे काही आहेत त्यानुसार ती डिझाईन केलेली आहे सिंहासनापासून जी डिटेलिंग आहे तुम्ही याच्यामध्ये बघू शकता आणि याच्यासोबतच तुम्हाला मूषक सुद्धा मिळतात एवढा खूप सुंदरित्या छोटासा जो मूषक राज आहे आता जसं पान सुपारी बघितलं आपण त्याच्यानंतर आणखी छान क्यूट अशी वस्तू तुम्हाला मिळते इथे चांदीची तुळस तर ही आपल्या देवघरात जर तुम्हाला ठेवायची असेल तर अशी चांगलीची सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि छान मीनाकारी वर्क आहे याच्यावर स्टोन लावलेली आहेत आणि त्यानंतर परत आणखी हार तुम्ही बघू शकता कंठी बघू शकता बाप्पांसाठी आणि ही कंठी बाप्पांनाच नाही जर तुम्हाला कोणत्याही देवांना परिधान करून द्यायची असेल तर तुम्ही त्यांची त्यांच्यासाठी सुद्धा घेऊ शकता आणि ही डिझाईन तुम्ही बघा किती सुंदर रत्नजडीत अशी हे आहे ले ले। तीन तोड़े। तीन तोड़े so, हा सुद्धा पूर्ण चांदीचा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये तीन तोळ्याचा सो जसं आधी सांगितलं की तुम्हाला ज्या साईज मध्ये किंवा ज्या वजनामध्ये या वस्तू हव्या असतील तर तशा त्या बनवून सुद्धा घेऊ शकता आणि आणखी एक युनिक डिझाईन तुम्ही या हारामध्ये बघू शकता हे जास्वंदीचंच फूल आहे पण याला कलर कॉम्बिनेशन बघा किती सुंदररीत्या ते डिझाईन केलेलं आहे आणि हाराची डिझाईन सुद्धा अगदी अप्रतिम आहे साखळ्यांमध्ये छान हे गुंफलेला आहे बघा आणि मजबूत आहे खूप मस्त फक्त आणि तरी कितीला पडेल हा आपल्याला वा खूपच सुंदर बघा छान आपल्या बाप्पांसाठी असे चांदीचे हार तुम्ही कंठी घेऊन जाऊ शकता आणखी कंठी तुम्हाला इथे दिसते अशी रत्नचडीत जसं आपल्या बाप्पांचा साईज असेल प्रतिमेचा तशा पद्धतीचे तेवढ्या साईजचे हे कंठी तुम्ही घेऊन जाऊ शकता ही सुद्धा रत्नाजळीत आहे सो so, गंगा जमुना पॉलिश असं या डिझाईनला दिलेलं आहे आणि जसं मी सांगितलं की वजनाने खूप सुंदर नाजूक आहेत आणि याचा वजन सुद्धा खूप कमी आहे सो so, ते तुम्हाला अगदी कमी प्राइस मध्ये सुद्धा मिळू शकतात याच्यामध्ये पण आपल्याला साईज बनवता येईल का छोटे मोठे ओके सो जसे डिझाईन चे हवे आहे तसे तुम्ही हे आपल्या परीने बनवून घेऊ शकता कंठी हार व्यतिरिक्त तुम्हाला बाप्पांसाठी कडे घ्यायचे असतील तर ते सुद्धा आहेत हे चांदीमध्ये आहे की सोन्यामध्ये चांदीमध्ये ओके हे सुद्धा चांदीमध्ये आहे आणि त्याला सोन्याचं पॉलिश केलेलं आहे बघा किती सुंदर आहे आणि क्यूट आहे छोटे छोटे आणि हे बघा याला असं ओपन करायचं जसे आपण कडे बघतो असे ओपन होतात तर याला स्क्रू फिटिंग दिलेलं आहे अशा पद्धतीचे छान आपल्या बाप्पांसाठी तुम्ही कडे घेऊन जाऊ शकता आणि सिल्वर आणि गोल्डन पॉलिश असं याला केलेलं आहे अगदी छोट्या साईज पासून आणि आणखी एक डिझाईन तुम्ही बघू शकता याच्यामध्ये याला पण सेम आहे ना स्क्रू सेम हे दोन आणि जसं तुम्ही गणपतीसाठीच नाही तर गौरीसाठी जर तुम्हाला घ्यायचे असतील तर गौरीसाठी सुद्धा हे घेऊ शकता हे एक, एक सिंगल कडा आहे हे। दोन दोन पण बनवून भेटते वा दोन हवे असतील तर दोन आणि जसं तुम्ही इथे डिझाईन बघू शकता पण मला हे काहीतरी युनिक वाटतंय हे सोन्याचं आहे की चांदीचं आहे हे चांदीचं आहे आपण सोन्याचे पाणी चालवलं वा आणि हे ओपन होतं होत आणि फ्लेक्सिबल कोणी खूपच मस्त बाप्पांसाठी जर तुम्हाला असे कडे घ्यायचे असतील तर हे चांदीमध्ये तुम्ही परिधान करून देऊ शकता आणि हे बघा कसंही फोल्ड होऊ शकतं हे आणि जसं मी सांगितलं फक्त बाप्पांसाठीच नाही तर गौरीसाठी सुद्धा तुम्हाला असे कडे हवे असतील तर ते तुम्ही त्यांच्यासाठी सुद्धा खरेदी करू शकता याचं काय वजन असेल साधारणतः कितीला पडेल हे सिंगल पडते पडते जोडी बघा अडीच ग्राम सोन्याचं सो। सो पॉलिश आहे त्याच्यामध्ये म्हणून ते थोडं महाग आहे पण तुमचं बजेट असेल तर नक्कीच तुम्ही हे अशा प्रकारचे कडे बापांसाठी खरेदी करू शकता त्यानंतर बापांसाठी आणखी एक कंठी तुम्ही बघू शकता छान युनिक अशी डिझाईन आहे आणि सिम्पल सोवर असा चांदीचा हार आपल्या बापांसाठी आपल्या आवडीनुसार तुम्ही तयार करून घेऊ शकता तुम्हाला हवं तर हा असा ॲज इट इज घेऊन जाऊ शकता अतिशय हलका आहे हलका असला तरी अतिशय मजबूत आहे असा हार आणि छान हा प्युअर चांदीमध्ये बनलेला आहे सो तुम्ही खरेदी करू शकता अशा पद्धतीचे हे बापांसाठीचे दागिने बापांच्या दागिन्यांमधला सर्वात महत्त्वाचा जो दागिना आहे तो आहे बिग बाडी सो यांच्याकडे सध्या सोन्यामध्ये उपलब्ध आहे जसे इथे रुद्राक्ष आणि मोत्यांमध्ये ही भिघवाडी मोत्यां आहे तर तुम्हाला चांदीची हवी असेल आणि ज्या साईजमध्ये हवी असेल तशी तो सुद्धा तुम्हाला मिळणार आहे ही तुम्ही चांदीची बघू शकता आता आपण बाप्पांचे अलंकार बघितलेत पूजेचं साहित्य बघितलं आणखी पूजेसाठी लागणारी काही भांडी आहे जसं निरांजन असेल समयी असेल किंवा पूजा थाळी असेल तर त्या वस्तूसुद्धा चांदीमध्ये यांच्याकडे अवेलेबल आहेत सो तुम्ही इथे बघू शकता संपूर्ण चांदीच्या वस्तू अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत इथे तुम्हाला उपलब्ध होतील जसं तुम्ही इथे बघू शकता छान कलश आहे चांदीमध्ये बनलेला आणि नारळ आणि पानंसुद्धा तयार केलेले आहेत चांदीमध्ये आणि डिझाईन तुम्ही बघू शकता अतिशय सुंदररित्या कोरीव काम केलेलं आहे त्याच्यावर आणि प्लेन तुम्हाला हवं असेल तर प्ले प्लेनसुद्धा आहे हे बघा कलश आणि नारळ तर अशा छोट्या छोट्या वस्तू आहेत जे देवांच्या समोर ठेवल्यात तर त्या सुंदर दिसतात चांदीच्या वस्तू मधून देव लवकर प्रसन्न होतात असं म्हणतात सो अशा प्रकारच्या चांदीच्या वस्तू तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता जसं इथे छत्र आहे बाप्पांसाठी जर तुम्हाला कुठलंही डेकोरेशन केलं असेल तर बाप्पांच्या वरती असं छत्र लावू शकता हे जे दिसत आहेत याला कळ्या पण साख्या लावू शकता घुंगरू लावतात ओके सो याच्यामध्ये आपल्याला साईज वगैरे वेगवेगळे मिळतील छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत ओके सो so, हे जे छत्र आहे हे तुम्ही घेऊ शकता ह्याची डिझाईनसुद्धा तुम्हाला वेगवेगळी मिळेल आणि जसं त्यांनी सांगितलं इथे तुम्ही घुंगरू लावू शकता ते लावून देतील तसं आणि खूप छान आहे मजबूत आहे कमी वजनाच्या आहेत आणि छान दिसतात अशा आणि आपल्या बजेटनुसार तुम्ही त्या खरेदी करू शकता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे निरांजन तुपाचं निरंजन चांदीच्या दिव्यामध्ये लावावं असं सांगितलं जातं सो अशा पद्धतीचे अगदी छोट्या साईजपासून आणि युनिक डिझाईनमध्ये तुम्हाला हे निरांजन बघायला मिळतात देवासमोर असं तुम्ही चांदीचे हे निरांजन ठेवू शकता आणि हे आणखी एक छान निरांजन तुम्ही बघू शकता मोराची डिझाईन आहे एकदम समयीसारखी एक छोटीशी निरांजन आहे आणि असे छान दिवेसुद्धा चांदीमध्ये प्लेन दिवे, चांदी दिवे तुम्हाला मिळतात याच्यामध्ये सुद्धा साईज आणि डिझाईन आहे हे बघा देवाचं तीर्थ ठेवण्यासाठी तुम्हाला असे कलश आणि ही प्लेट त्याचसोबत ही पळी मिळते चांदीची तर अशी भांडीसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता चांदीमध्ये भरपूर अशा समयासुद्धा आहेत त्याची डिझाईनसुद्धा वेगवेगळी आहे बघा एक मोराची डिझाईन आहे आणि एक पाकळ्यांची फुलाची अशी डिझाईन आहे समयांमध्ये अशा बाप्पांच्या बाजूला दोन समया तुम्ही अशा चांदीच्या ठेवू शकता आपल्या घरच्यासाठी म्हणा किंवा एखाद्या मंदिरामध्ये तुम्हाला भेट स्वरूपात द्यायची असेल तर या साईजमध्ये तुम्ही नक्कीच देऊ शकता त्याचबरोबर पूजेच्या साहित्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतंय ते हळदी कुंकचं करंड ते चांदीमध्ये सुद्धा आहे यांच्याकडे आणि याच्यामध्ये सुद्धा बरीच डिझाईन आहेत आणि दोन याच्यामध्ये हवं असेल तर दोन याच्यामध्ये सुद्धा आहे चार हवे असेल करंडे तर कुंकवाचे असे चार करंडे सुद्धा आहेत आणि छान मोराची डिझाईन आहे याच्यात आणि कुंकू ठेवासाठी सर्वात महत्त्वाची डबी तुम्हाला इथे छोटीशी चांदीमध्ये मिळणार आहे जसं आपण देवीला कुंकुमार्चन करतो किंवा आपल्या कुलदेवतेला कुंकुमार्चन करतो तर ते कुंकू तुम्ही अशा चांदीच्या डबीमध्ये भरून ठेवू शकता आणि त्यानंतर आणखी एक सिंगल अशी कुंकूची डबी तुम्हाला मिळते तर ही अशी ओपन होतं ही बघा खूप सुंदर अशा पद्धतीची युनिक काहीतरी आणि तुम्हाला बेट स्वरूपात जर कोणाला द्यायची असेल तर अशी वस्तूसुद्धा अगदी देण्यासारखी आहे त्यानंतर आपल्याकडे अगरबत्ती स्टँड सुद्धा आहे अगरबत्ती किंवा धूप कांडी लावण्यासाठी असं स्टँड आहे आणि हे बघा ही कलेशाची डिझाईन आहे याच्यामध्ये तुम्ही अगरबत्ती अशी लावू शकता तर असे युनिक जे स्टँड आहे धूप किंवा अगरबत्ती लावण्यासाठी ते सुद्धा यांच्याकडे आहे त्यानंतर दररोजच्या पूजेसाठी किंवा स्पेशली जर गणेश पूजनासाठी तुम्हाला चांदीचं ताट घ्यायचं असेल पूजेची थाळी तर अशा छोट्या छोट्या प्लेट्सपासून तर मोठ्या पूजेच्या थाळीसुद्धा यांच्याकडे आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण सेटसुद्धा मिळू शकतो मग त्याच्यामध्ये चांदीच्या छोट्या छोट्या वाट्या असतील ग्लास असेल किंवा पूर्ण अशी संपूर्ण पूजेची थाळी असेल नैवेद्याची थाळी असेल तर अशा पूर्ण चांदीच्या वस्तू तुम्हाला इथे मिळणार आहे आणि पूजेसंबंधित संपूर्ण साहित्य तुम्हाला चांदी धातूमध्ये आणि त्याला सोन्याचं पॉलिश सुद्धा असे सर्व दागिने असतील किंवा पूजेची भांडी असतील पूजेचं सा संपूर्ण साहित्य एकंदरीतच या शॉपमध्ये तुम्हाला मिळणार आहे इथे येऊन तुम्ही ही खरेदी नक्कीच करू शकता सो इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची आम्हाला माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सो so, तुम्हालाही चांदीच्या वस्तूंची ही खरेदी करायची असेल तर तुम्ही आर आर ज्वेलर्स या शॉपमध्ये येऊन नक्कीच भेट देऊ शकता ही शॉप आहे लोअर परेल ईस्टला बावला मस्जिदच्या अगदी अपोजिटला सो so, तुम्ही इथे येऊन नक्कीच भेट देऊ शकता आणि आपल्या परीने बाप्पांसाठी किंवा आपल्या देवांसाठी देवपूजेसंबंधित हे साहित्य खरेदी करू शकता सो so, अशा परीने हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय याही व्यतिरिक्त पूजेसंबंधित संबंधित वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर कमेंटमध्ये सांगा त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू पाहत रहा लोकमत भक्ती नमस्कार